सानप महाराज ग्रुप रात्री मृत्युंजय आश्रम सगुण घाट दक्षिण तट या ठिकाणी रात्री मुक्कामी थांबलेला होता आणि आता समोर नर्मदा मैया आहे. छानसा कार्यक्रम झाला या ठिकाणी रात्री मैया जयंतीचा. आणि आता सकाळी ठीक इथून 8:15 वाजता पुढील परिक्रमेसाठी निघालेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि आज 85वा दिवस. नर्मदे हर, नर्मदे
अरे आप मत पढ़ो, हम पढ़ते हैं, आप बुजुर्ग आदमी हो.
नर्मदे हर, नर्मदे हर.
थोड़ा काम काम कम किया करो, बहुत काम करो.
नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर. सुप्रभात सभी को. आज सानप ग्रुप कल रात्रि को पंचम नदी और माँ नर्मदा का संगम सगुन घाट के नाम से जाना जाता है. सगुन घाट में पधारे. यहाँ नर्मदा जयंती मनाई हम लोगों ने और दीपदान किए माँ नर्मदा जी में. और अब यहाँ से आगे की यात्रा प्रारंभ कर रहे हैं सानप ग्रुप और बहुत अच्छी यात्रा चल रही है माँ की परिक्रमा में. नाव की रास्ता देख रहे हैं यहाँ पे खड़े खड़े, नाव वाला आने वाला है, उसके बाद यहाँ से अगली आगे की यात्रा प्रारंभ होगी. नर्मदे हर, नर्मदे हर गुरुजी,
नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर.
शिवाय हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. शिव गंगाधराय, शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. शिव गंगाधराय, शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले शिवाय.
नमः
शिव जटाधराय, शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय. शिव जटाधराय, शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम त्र्यंबकेश्वराय, शिव त्र्यंबकेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय। शिव त्र्यंबकेश्वराय शिव त्र्यंबकेश्वराय
हर हर भोले नमः शिवाय।
ओम नमः
शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय।
ओमकारेश्वराय ओमकारेश्वराय
हर हर भोले नमः शिवाय।
ओमकारेश्वराय ओमकारेश्वराय
हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय।
ओम शिव महेश्वराय शिव
महेश्वराय हर हर भोले नमः शिवाय।
शिव महेश्वराय
शिव महेश्वराय हर हर भोले नमः शिवाय।
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय।
शिव ममलेश्वराय
शिव ममलेश्वराय हर हर भोले नमः शिवाय।
शिव ममलेश्वराय
शिव ममलेश्वराय हर हर भोले नमः शिवाय।
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय।
आज या असणाऱ्या पंचम संगम सगुण घाट या ठिकाणी सानप महाराज थोडंसं मैयाच्या कुशीमध्ये बसून या ठिकाणी चिंतन करण्याचा थोडासा प्रयत्न करत आहे. नर्मदे हर. आज परिक्रमेतला 85वा दिवस. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप आता नावेने सगुण घाट या ठिकाणी जो पंचम संगम आहे हा महिला येऊन मिळणारा हा या ठिकाणी नावेने पार करत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. समोर दिसत आहे ती नर्मदा मैया आणि या साईडने येत आहे तो पंचम संगम. ही चार नद्या या ठिकाणी मिळून येत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
आता या ठिकाणी ब्राह्मण घाट पुढे एक साधारणतः 4 किलोमीटर आहे. त्याच्या पाठीमागे रेवाकुंड, आपलं सूर्यकुंड 2 किलोमीटरवर. नर्मदे हर. आला समोरचा किनारा आता या ठिकाणी लगेच. हर. अशा रीतीने आजच्या या दिवसाची सुरुवात झालेली आहे. आजचा परिक्रमेतला सगुण घाटाच्या पुढचा प्रवास आणि आज 85 दिवस झालेले आहेत परिक्रमेमध्ये चालत असताना. आणि हा माईचा किनारा अतिशय सुंदर. ठीक आहे, एक 5-10 दिवस जास्त लागतील, परंतु रोडने जाण्यापेक्षा हा आनंद काही वेगळाच आहे. बघा, हे सर्व अशा प्रकारचे या निसर्गाचा, या सर्व माईच्या कुशीतला आनंद खूप काही माणसाला देऊन जातो. परंतु प्रत्येकजण परिक्रमेमध्ये चालत असताना परिक्रमा लवकर कशी होईल या हेतूने रोडनेच जवळजवळ 80% लोक रोडने परिक्रमा करतायत, की जेणेकरून परिक्रमेतला आनंदच ते अगदी त्यांना कुठल्याच प्रकारचा आनंद परिक्रमेतला मिळत नाही. फक्त एक खोटं समाधान होतं की चला आम्ही परिक्रमा करून आलो आहे. पण खरी परिक्रमा याला म्हणतायत की ही जे सर्व किनाऱ्याने परिक्रमा करतायत लोक. नर्मदे हर. चला, नसल्यापेक्षा तेही करतायत ते बी ठीक आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर नर्मदे हर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर. सानप महाराज ग्रुप आता साधारणतः एक तास होत आहे की या सगुण घाटाच्या पुढे नर्मदा माईच्या परिक्रमेमध्ये चालत आहे. अशा प्रकारचा हा मैयाचा किनारा. परंतु हा जो पगदंडी आहे, म्हणजे किनाऱ्याने रस्ता आहे, असा खालवर आहे, त्याच्यामुळे चालण्यासाठी थोडंसं कष्ट होतात जास्त प्रमाणात. म्हणून या ठिकाणी बाकी परिक्रमावासी फार कमी येतात. अगदी माझ्या हिशोबाप्रमाणे तर अगदी 10% सुद्धा परिक्रमावासी मैयाच्या किनाऱ्याने येत नाहीत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारचा हा चढ उतार, चढ उतार, चढ उतार, डोंगर आणि हा खडतर प्रवास. मैयाची परिक्रमा म्हणजे पर्यटन स्थळ नाही, तर एक तपोभूमी आहे. एक शारीरिक तप असेल, मानसिक तप असेल, वाचिक तप असेल, अशा प्रकारचे अनेक तप या नर्मदा माईच्या परिक्रमेमध्ये घडत असतात. नर्मदे हर, नर्मदे हर. आपण जो आपला पाठीवरचा बोजा आहे, पिशवीमध्ये दिनचर्येसाठी लागणारं सामान सर्व हे पाठीवर घेऊन चालणं हे एक तप आहे. आजकाल काही ठिकाणी एक ट्रेंड निघाला आहे की एक मोटरसायकल, त्याच्यावरती 4-5 जणांचा बोजा आणि एक ड्रायव्हर आणि मग ते घेऊन चालतो. अशा प्रकारचा ट्रेंड आहे. परंतु हे एक आपल्या परिक्रमेतलं थोडीशी कमतरता जाणवते. नर्मदे हर.
नर्मदे हर गुरु.
कैसा लग रहा है?
बढ़िया गुरु, अच्छी यात्रा चल रही.
अच्छी चल रही है ना?
बढ़िया, एक नंबर.
नर्मदे हर.
की मौज है.
नर्मदे हर, नर्मदे हर. जिंदगी भर.
नर्मदे हर जिंदगी.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जिंदगी भर नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी.
बड़े प्राकृतिक सौंदर्य के बीच में माँ रेवा का सुरम्य किनारा और सानप ग्रुप की मंगलमय यात्रा बरमान घाट की ओर जा रही है, छोटा बरमान की ओर. गुरुदेव नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
कैसी चल रही है यात्रा?
बहुत आनंद भरी चल रही है. ऐसी पगडंडी है प्रभु, ये सब पगडंडी से यात्रा करना पड़ता है. नर्मदे हर.
बहुत अच्छे.
जिंदगी भर.
यही तो आनंद है गुरु. रोड से जाने में आनंद नहीं है, तट पे आनंद है.
क्योंकि हम मैया की परिक्रमा करने आए, कोई रोड की परिक्रमा करने थोड़ी आए. सानप ग्रुप इसलिए अभी इस साल तो बहुत बढ़िया मैया की कृपा से तो मैया की खुशी में ही परिक्रमा कर रहा है. नर्मदे नर्मदे
नर्मदे हर. हर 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 नर्मदे.
नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप या सगुण घाटापासून चालत आलेला आहे. साधारणतः एक 6-6.5 किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी खामघाट आहे वरती आणि वरती खामघाट आहे. हे समोर आपल्याला जे दिसत आहे, झूम करून दाखवा. समोर आपल्याला जे दिसत आहे ते धरमपुरी आहे. नर्मदे हर. हे सामने आपल्या समोर आहे ते धरमपुरी आणि आता पुढे आम्ही चालत आहोत. हे काही क्षणामध्ये काही अंतरावरती, अगदी 500 फूट अंतरावरती सतधारा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. अशा प्रकारचा हा नर्मदा परिक्रमेचा आजचा दिवस प्रवास चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे समोर आपल्याला सतधारा पाहण्यास मिळतील. नर्मदे हर, नर्मदे हर. बस बस, मैं लेता हूँ तेरा. नर्मदे हर.
नर्मदे हर, जिंदगी भर.
चला, 11 वाजलेत, पुढे जाऊया थोडंसं. सूर्यकुंड. नर्मदे हर. हर. हे सप्तधारा पॉईंट. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. यानंतर आपल्याला सूर्यकुंड पाहायला मिळेल आणि तदनंतर छोटी ब्रह्मण अशा प्रकारचा हा आजचा प्रवास चालू आहे. नर्मदे हर. हा सतधाराचा प्रवास, हा सतधारा घाट. नर्मदे हर हर. आता सानप महाराज ग्रुप पुढे चालत असताना परिक्रमेत या असणाऱ्या सूरजकुंड म्हणजे सतधारा पुढे सूरजकुंड आपणास दर्शन होत आहे. या ठिकाणी सूरज भगवंत स्वतः सूर्यनारायण भगवंताने तपसाधना केली आणि त्यांच्या तपपूर्तीसाठी या ठिकाणी नर्मदा माईने स्वतः या ठिकाणी बघा वळण घेऊन आली आणि एक कुंड तयार झालेला आहे. त्याचंच नाव सूर्यकुंड असं या ठिकाणी आहे. आणि कालच्याला माईची जन्मोत्सव होता, त्या कारणाने या ठिकाणी खूप मोठा मेला, आपल्याकडे यात्रा म्हणतात, इकडं हिंदीमध्ये मेला, हा खूप मोठ्या प्रमाणात भरला होता. आणि हा छानसा पुण्य पावन करून देणारा हा सूर्यकुंड भगवान. नर्मदे हर. सर्वांनी दर्शन घ्या आणि पुनीत पावन व्हा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ही सर्व माईची कृपा आहे. सानप महाराज तर या ठिकाणी खाली माध्यम आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे भोजन प्रसादी चालू आहे.
नर्मदे हर. अभी छोटा बरमान घाट पर गुरुदेव खड़े हैं भीष्म पितामह की प्रतिमा के सामने। बड़े महान योद्धा थे गंगा मैया के पुत्र भीष्म जी। नर्मदे हर.
हा नर्मदे हर, नर्मदे. आता छोटी बरमान या ठिकाणी सानप महाराज ग्रुप आता एक 12, 12:15 वाजता आलेला आहे. आणि या ठिकाणी आता माईची काल जयंती असल्याकारणानं खूप मोठा मेला या असणाऱ्या बरमानमध्ये लागत असतो. नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे, बजरंग बली. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि खूप छानसं वातावरण, पूर्ण परिसरातील सर्व लोक या ठिकाणी येतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
हर. या दक्षिण तटावर अमरकंटकवरून आल्यानंतर ओंकारेश्वरकडे जाताना जे छोटी ब्रह्मांड म्हणतायत, ब्रह्मांड खुर्द शारदा देवी मंदिर या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी भोजन प्रसादींची सर्व व्यवस्था आणि मंदिरही खूप अगदी पाहण्यासारखं आहे, मोठं आहे. आणि आता सध्या सानप महाराज आपणास भोलेबाबाचं दर्शन या शारदा मंदिरामध्ये परिसरामध्ये आहे, जे मंदिर तिथं घडवत आहे. नर्मदे हर, जय हो भोले बाबा की. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे देवादिदेव महादेव की जय हो, जय हो, जय हो. अशा प्रकारचा हा छान परिसर. प्रत्येक परिक्रमावाशांनी या ठिकाणी येऊन भोजन प्रसाद आणि राहण्याची व्यवस्था आहे. अशा प्रकारचा हॉल आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. किती भव्यता आहे मंदिराची. नर्मदे हर. शारदा मंदिर म्हणून या ठिकाणी. नर्मदे हर, नर्मदे शारदा माता. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि हे यज्ञकुंड आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. असा हा छानसा परिसर, शारदा माता मंदिर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर प्रभू नर्मदे हर. दक्षिण तटाने चालत असताना छोटी बर्मांच्या पुढे 2 किलोमीटरवरती महारेवा आश्रम एवं अन्नक्षेत्र या ठिकाणी भोजन आणि राहण्याची व्यवस्था आहे. नर्मदे हर. राजेश रामगोपालजी तिवारी. नर्मदे हर, नर्मदे हर. अशा प्रकारचा आश्रम या ठिकाणी आहे. कुणाला अडचण वाटल्यास ब्रह्मकुंडावर राहण्यापेक्षा इथं येऊन आपण आराम केला तरी चालेल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हर. जंगल आश्रमाच्या पुढे निघाल्यानंतर साधारणतः 1-2 किलोमीटरवरती हे बडिया घाट आहे आणि बडिया घाटापासून आता पुढे चालल्यानंतर हांडिया घाट साधारणतः एक 4-5 किलोमीटरवरती आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. बाबा जी यहाँ अंडिया घाट के पीछे आधा किलोमीटर चाय पानी की, रहने की उनके तरफ से व्यवस्था करते हैं। सानप महाराज ग्रुप अभी यहाँ चाय पानी पी के आगे चल रहे। नर्मदे हर प्रभु, नर्मदे हर, नर्मदे हर. ऐसी सेवा वो देते हैं. नर्मदे हर. और चाय पीने के बाद थोड़ा आनंद आता है. नर्मदे हर, नर्मदे हर. चलो, अभी घगरोला जाना है. यहाँ से कम से कम 7-8 किलोमीटर तो बचता है. नर्मदे हर, नर्मदे हर. अभी हंडिया आएगा, हंडिया के बाद लिंगा आएगा और लिंगा के बाद घगरोला. नर्मदे हर. चलते रहो, नर्मदे हर कहते रहो. नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप लिंगा घाट या ठिकाणी चालत आहे आणि आश्रम हा गावामध्ये बनवलेला आहे आणि लिंगा घाट पाठीमागे आहे. अगदी मैया हाकेच्या अंतरावरती कडेला खेटून आहे. नर्मदे हर. अगदी इथून दर्शन होतं आहे मैयाचं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर. सानप ग्रुप अभी अपने 86वें दिन में, 86 डेज में प्रवेश की यात्रा अब साथ संध्या समय में विश्राम की ओर बढ़ रही है और लिंगा घाट से आगे आगे चल दी है सानप ग्रुप गेहूं के खेत से. बड़ा सुंदर प्राकृतिक सौंदर्य मैया के किनारे. नर्मदे हर गुरुजी, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
बहुत अच्छा लग रहा है हरियाली में चलते हुए.
और ये मैया का किनारा.
क्या बात है, क्या बात.
माई की खुशी में हम बैठे हैं.
मैया के आंचल में ही चल रहे हैं हम.
हाँ, तो बहुत आनंद आ रहा है.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. दीनदयाल प्रभु, नर्मदे हर.
अच्छा लग रहा है.
बहुत बढ़िया आनंद आ रहा है.
मैया के तट पर बिल्कुल थकान महसूस नहीं होती है.
बहुत बढ़िया माइक.
रोड से यात्रा नहीं करना चाहिए मैया की, अमरकंटक मैया की तट से ही परिक्रमा करना चाहिए. रोड से तो सिर्फ रोड नापना रहता है और गाड़ी वाहनों को देखना. मैया के तट से मैया के रोज दर्शन होते हैं और शीतलता मिलती है आत्मा को. नर्मदे हर.
और मैया का कोई ना कोई आपको अनुभव आ जाता है. नर्मदे हर, नर्मदे हर, जिंदगी भर हर.
या ठिकाणी रेवाधाम नाम साधना ग्रुप, कोल्हापूर, महाराष्ट्र आणि 5 सालापासून या ठिकाणी ही सेवा देत आहेत. तर मैयाच्या किनाऱ्याने जी काही परिक्रमा करत असतील परिक्रमावासी, त्यांना हा आश्रम थांबण्यासाठी, दुपारी भोजनासाठी या ठिकाणी कामं येईल. सर्वांनी या आश्रमाचा अवश्य लाभ घ्या, गरज असेल तर. नर्मदे हर.
ओंकार बाबा.
आज सानप महाराज ग्रुप या घुगराला या आश्रमामध्ये आलेला आहे आणि योगायोगाने पाठीमागच्या वेळेस परिक्रमेमध्ये असताना बाबांनी अतिशय सुंदर सदाव्रत भोजन दिलेलं होतं. परंतु आज आमचेही दुग्ध शर्करा योग की आपले कोल्हापूरचा पूर्ण गट या ठिकाणी मैयाच्या परिक्रमेमध्ये सेवा देत आहे आणि 5 वर्ष झाले सलग ते सेवा देत आहेत. माईच्या अनेक आश्रमामध्ये ते सेवा देत आलेले आहेत आणि योगायोगाने असं की सानप महाराज ग्रुप आज त्यांच्या या घोगरोला आश्रमामध्ये ती सेवा यावर्षी देत आहेत आणि आम्ही आज आलेलो आहोत. या सेवेला अतिशय सुंदर या ठिकाणी त्यांनी स्वरूप दिलं आहे आणि आज माईने सुंदर गरम गरम अगदी महाराष्ट्रीयन जेवण आज सर्व परिक्रमावासियांना या ठिकाणी आज वाढवलेलं आहे आणि सर्व परिक्रमावासी अतिशय आनंदित झाले. माई, आपला काय नाव काय?
स्वरूपा दीपक पुरंदरे.
अच्छा, गाव? अच्छा, ताई आपलं?
जयदेवी रमेश कुलाल, पुणे.
अच्छा, आपलं?
मी केशव निळकंठ नातू, अहिल्यानगर.
अरे वा, नगरचेच आहे.
नगरचे.
ॲडव्होकेट धनश्री दाते, चिपळूण.
अरे वा.
विश्वास निंबाळकर, कोल्हापूर.
वा. आता तुम्ही हा संकल्प उचलला की आपल्या आपल्या पद्धतीने जेवढा वेळ भेटेल तेवढा आपण या परिक्रमेमध्ये या परिक्रमावासियांची सेवा करायची. आणि आमचे असणारे बाबा, आपलं काय नाव बाबा?
मोहनदास.
मोहनदास. मोहनदास बाबा या गावचेच आहेत, घोगरोला गावचे, आणि या आश्रमाचे ते चालक आहेत. अशा प्रकारचा या आश्रमामध्ये अतिशय आनंद वाटला आजच्याला विश्रांतीसाठी सानप महाराज ग्रुप आल्यानंतर. धन्यवाद. आणि अशीच नर्मदा माई आपल्याकडून सेवा करून घ्यावं आणि आपल्याला दीर्घ आयुष्य लाभो, आपल्याला सुख समृद्धी लाभो, असं सानप महाराज ग्रुप या मैयाच्या चरणी प्रार्थना करते. नर्मदे.